चल ये ना, बघून जायचं, परत यायचं, परत बघून जाऊ शकता तुम्ही. इकडून असं बघ, परत परत बघून जाऊ शकता. त्याच खात्यात तेच चित्र पाहिजे बरोबर. मोठं मोठं काढा, आम्हाला दिसलं पाहिजे ना. इकडून बघ ना दर्शना, असं बघ बघ, तुला जसं जमेल तसं बघ, त्या बाजूने बघ, तुझ्या बाजूने. तिकडून बघ ना दर्शना, तू पण दोन्ही एकाच बाजूने बघताय. झालं श्रुतीचं, टाळ्या वाजवा. आणि दर्शनाचे चित्र बरोबर आले का? श्रुतीने बरोबर त्याच चौकोनात तेच काढलंय का? मग कोण जिंकलं?